यांचा पॉईंट आहे, तुझ्या पॉईंट ऑफ तू रुसलीच आहेस.
बनवायचंय
मध्ये नेपाळी घेऊ. वो ऐसे नहीं करने का नारियल.
Let's wrap आपण.
ठीक आहे. काय घाबरतो काय? घाबरतो, स्क्रॅप व्हायला घाबरतो.
चला या.
अरे एजेला तर येऊ दे.
हे बघ आले AJ नाव ये AJ हाजीर.
मी देतो ना.
AJ आवा आवा.
मी काय देतो ना.
अजून एक संकल्प आहे.
काय
या मित्राबरोबर माझ्या मला
आता इथे ना लीला तू कम्प्लिटली रुसली आहे, तुला बोलायचं नाही. आता हे सगळे AJ आणि विश्वरूपच्या, नाही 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 नाही, AJ आणि विश्वरूपच्या पॉईंट ऑफ व्ह्यू.
आता यायचंय का गाडीत ना?
ओके, पहिला शॉट गेला तुमच्या दोघांचा, तुम्ही इथे आलात, तिकडे टिपटप गेला, तुम्ही दोघं दिसलात.
मी पण माझं रुसून राहते.
हे AJ लीला इथे असेल. ओके, तिकडे ह्याचा एक शॉट सोडला मी, हा खालून वर आला. वनकम.
मला तर
ओके, हे झालं झालं झालं.
अरे कोण देते रे.
त्याच्यानंतर मग विश्वरूप तो नारळ दिला, हे दिलं त्याला वहिनीला. ओके, हा दिलास, दे ना दे.
हा मला कापायचं आहे सीन मध्ये.
नाही नाही, फक्त ते एक स्ट्रॉ, एक खपचा मार.
यालाच मस्त आवडलं मला.
हा
हे घ्या, हे घ्या.
त्या नारळ फोडून घेऊ.
मिशी लावलेली.
स्मार्ट वॉच काढून टाका त्याला.
तिला मी सांगणार आहे. तिला येऊ दे. गाणं टाका ह्याच्या मागे, गाणं टाका.
ए चला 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 चला.
अरे काही
आमची इज्जत म्हणजे धुळीला मिळेल.
ए ऋतुजा,
सर सब रेकॉर्ड हो रहा है.
Cut cut.
हा ए ए जे ए चला चला डेले चला आपला.
बद्दल कसं बोलत मी रेडी. बोल ना, मला रुसायचंय.
हा ए जे,
हा मी
मी रुसतीये.
हा ए जे,
एक गप्प करणार.
ए जे,
अंतराला मिशी असते तर विश्वरूप आला असतं.
हा ए जे, हे घेतलं, हे घ्या, हे घेतलं.
हे कोणाला दिलं?
हा हे दे ना. हा हे जे तिला द्या, तिला द्या. थोडं मागे, तिला थोडीशी मागे नाही आता.
स्ट्रॉबेरी ते काप.
हा त्यात एक स्ट्रॉ दिलेला असेल.
भाई दिसते
हा
हा ते दिलं हे जे तिला, ते घे वल्लरी, हिसकावून घे.
पुढे.
हा घेतलं ते आणि प्यायला गेलीस. वहिनी नाही, आधी वहिनी.
नाही वहिनी, वहिनी वैसे नहीं, ऐसी ये नारियल शेयर करने से
हा वैसे नाही, ऐसे एक. हा मग ते वाक्य ते घे.
अरे कुठे टाका तू घेणार आहे
उसकी
कुठे ना कुठे
परत हातात.
नाही ग, एक स्ट्रॉ याच्यामध्ये आहे,
मिठास बढ़ती है.
हा, मिठास वडते.
तो अजून एक स्ट्रॉ घे.
कुठे?
वहिनी लुक दे. हा वैसी
ते
नाव लिहायला गेले
नाही,
कळलं तो स्ट्रॉ इथपर्यंत कसा पोहोचेल?
कुठे?
तो आधी
एजेकडे दे, एजेकडे दे.
सत्या दादा हा इथे.
त्या आधी वाक्य बोल सगळं.
कुठे?
ऐसे
काय आहे
ऐसे नहीं, नारियल शेयर करने से उसकी मिठास बढ़ती है.
नहीं, नारियल शेअर करके हा सर ये
सर ये शेयर करो.
आणि मग एजेने ते दाखवलं. आता इथं काय करू, घे आणि फेकून दे आणि टर्न कर. हा आता AJ तुम्ही तिकडे बघताय कधी. हा आधी एक दोन तर होते. हा नाही, तू बघू नको.
नाही नाही बघणार आहे मी, आता बघते रे ऍक्टिंग तुमची.
हा तू नाही, सॉरी रे, तू असं कर, एजेला कळत नाही.
हाँ
अरे बोला ना. हा, ओरड.
असं ते ओरडतील ना.
तू बोल. अरे बोला ना.
हा हा,
बाई.
अहो बोला ना.
हा बोला ना, नारळ कोणाला पाहिजे?
बोला ना.
हे, चला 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 चला.
कभी गर्व नहीं किया.
हा, ते झालं. नंतर मग हे जे तुम्ही
अरे यार सनी, यार आता बघत हसत राहणार आहे
ते गाडीसारखं झालं ते.
चलो चलो.
चला चला.
फेरीवाला.
हा, AJ आता ते शेवटी झालं, तो ओरडला बोला ना हेमा, तुम्ही इथे या.
बोला ना.
मग तुम्ही मागून या, इथे या. लीला इथे आलात. लीला I am sorry.
ए आण ना स्केच पेन.
म्हणजे पहिले सॉरी आणि तिकडे लीला I am sorry. नाही सॉरी, तू टर्न झालीस ना तिकडे. हा, मग आता इकडे बोला लीला I am sorry.
इथे तिथे काय ते?
तो ओरडला, त्याचा आवाज ऐकून ही टर्न झाली आणि तो त्याने विषय फिरवला.
हा.
पंच केप मारला त्याने तिकडे.
आता ही बघतेच आहे. मग तुम्ही लीला I am sorry.
Leela I am sorry.
नको ना, आता नको तू पित राहा इकडे बसून.
नारळ देऊ त्याच्या हातात.
तुला काहीतरी ऍक्टिव्हिटी पाहिजे ना. पितेस पितेस, आता इकडे या. लीला सॉरी ना.
Leela I am sorry ना.
हा, तिला टर्न करा आता, तिला टर्न करा. हा, सॉरी म्हणाला. आरसुआ सोड सके.
डायरेक्ट.
हा
नहीं नहीं, आधी हाँ सुनो अब क्या है.
आई आज नको रे.
हा, अरसवा सोड सखे बुऱ्या बहाणा सोडना.
रागात लोक दिला. अरे हो, तुम्ही इथे ओढा शडाप, इथे ते ओढा शडाप.
नाही.
शेवटी इथे तो हे काट होईल.
विशाल,
याला म्हणू ना.
हा, की ही फालतू तुझी आयडिया.
एक काम करेल, लास्टला त्यांनी इथे मला वळवलं सॉरी की मी ह्याच्या हातात काय टेकवते, मग तू गायला लाग हा रुसवा.
हा
म्हणजे मी एकदमच चिडले.
अरसवा सोड सखे बुऱ्या बहाणा.
आणि हे मारतो त्याला मी फेकून. हा ऐक ना
हा, बोल.
चला ओके,
सनी,
हा हा,
चला चला,
चाप करून असं फेकतो.
चालेल, फेका.
सूर्यदेवता चालले आहेत, चला.
चला रेडी टेक.
फक्त स्टँड पकड, डोकं जाईल आणि नारळ
नाही, शटअप
ए चला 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 चला.
जाईल.
ए योगिता.
नाही, मग ते कट होईल ते तुला हे करेल.
टायमर लगा.
शटअप मार. तू शॉर्ट घे तसा शटअपला त्या तोंडात पडतंय म्हणून.
हा, क्लोज मध्ये घ्या ना. चला टेक.
आता कुठनं मी आलोय वगैरे सगळं आलोय.
ऑलरेडी बाहेर आले. ह्यांची एंट्री, तुझी एंट्री सोडले मी.
घे ना या बाबा.
आता डायरेक्ट ते नारळ देणार एक नारळ फोडून ठेवा ऑलरेडी.
ही की सनी नारियल वाला.